या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात श्री स्वामी समर्थ यांचा एक खरा, हृदयाला स्पर्श करणारा अनुभव. जी व्यक्ती देवावर विश्वास ठेवत नव्हती, जिचं आयुष्य संकटाने भरलेलं होतं, त्या व्यक्तीचं आयुष्य स्वामींच्या एका परीक्षेमुळे कसं बदललं, ही कथा ऐकल्यावर डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. ही कथा फक्त चमत्काराची नाही, तर विश्वास, संयम आणि आत्मबळ याची आहे. जर तुम्हीही आयुष्यामध्ये अडचणीत असाल, निराश झालेला असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी कधीच फार देवभक्त नव्हतो. आई रोज म्हणायची, अरे स्वामींवर विश्वास ठेव, ते मार्ग दाखवतात. पण मला वाटायचं, कष्ट आपल्या हातात, नशीब आपल्या घामात. तो काळ खूप कठीण होता. अंधाराचा काळ. मी एका छोट्या गावात राहत होतो. घरात परिस्थिती बिकट, वडील आजारी, शेतीवर कर्ज, नोकरी कुठेच लागत नव्हती. दररोज सकाळी उठल्यावर एकच प्रश्न, आज तरी काही बदलणार का? माझं मन इतकं खचलेलं होतं की कधीकधी वाटायचं सगळं सोडून द्यावं. आईचा विश्वास. एक दिवस आईनं हातामध्ये राख घेतली आणि शांतपणे म्हणाली, आज अक्कलकोटला जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊया. मी चिडलो, आई, दर्शनाने पोट भरतं का? आई काहीच बोलली नाही, फक्त डोळे भरून आले. त्या क्षणी माझ्या छातीत कुठेतरी टोचलं. अक्कलकोटची यात्रा. आम्ही अक्कलकोटला पोचलो. मठात गर्दी होती. घाम, आवाज, घंटानाद. मी फक्त उभा होतो. मन रिकामं, श्रद्धा शून्य. तेवढ्यात एक वृद्ध बाबा माझ्याजवळ आले. डोळे तेजस्वी, आवाज गंभीर. ते म्हणाले, काय रे, इतकं ओझं का वाहतोयस? मी हादरलो. हे बाबा मला ओळखत नव्हते. स्वामींची परीक्षा. मी काहीच उत्तर दिलं नाही. ते बाबा फक्त हसले आणि म्हणाले, देवाला दोष देणं सोपं असतं, पण स्वतःवर विश्वास ठेवणं कठीण. ते एवढं बोलून निघून गेले. आईनं माझ्याकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, अरे, हे स्वामी होते. घटनेनंतरचा चमत्कार. आम्ही घरी परतलो. दुसऱ्याच दिवशी एका जुन्या मित्राचा फोन आला. अरे, आपल्या तालुक्यात काम आहे, तू लगेच येऊ शकशील? तू लगेच येऊ शकशील का? माझा आवाज थरथरला. नोकरी लागली. हळूहळू कर्ज फिटू लागलं. वडिलांची तब्येत सुधारू लागली. खरी जाणीव. तेव्हा मला समजलं, स्वामी संकट टाळत नाही, ते संकटाला सामोरं जाण्याची ताकद देतात. मी आजही अक्कलकोटला जातो, पण मागणं काहीच नसतं. फक्त एकच वाक्य ओठांवर असतं, स्वामी, जे दिलं ते पचवण्याची शक्ती दे आणि जे घेतलंस ते समजून घेण्याची अक्कल दे. श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची श्री स्वामी समर्थांवरती खरं श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.